प्रत्येक गावच्या जत्रेमध्ये फुकट भंडारा खाणाऱ्यांची एक पिलावळ प्रत्येक गावामध्ये असते. ते गावच्या जत्रेला सहकार्य करत नाहीत, गावच्या कुठल्या क कामामध्ये त्यांचा सहभाग नसतो, परंतु भंडाऱ्याच्या भोजनावर ताव मारायला ते हजर असतात आणि हा ताव सुद्धा ते शांतीनं मारत नाहीत किंवा जो असेल तो प्रसाद घेत नाहीत. उलट याला नाव ठेव, त्याला नाव ठेव, हे असं झालंय, ते तसं झालंय, अशा प्रकार सगळ्या गावामध्ये सुरू असतो. आणि या लोकांना ना गावचं देणं घेणं असतं, ना यात्रेचं देणं घेणं असतं, ना भंडाऱ्याचं देणं घेणं असतं. बस आपला ताव मारायचा आणि चार लोकांना नाव ठेवून निघून जायचं. अरे अशीच अवस्था महाराष्ट्राची झाली आहे आणि या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. गंभीर विषय आहे मित्रांनो. तुम्ही म्हणाल आज निवडणुकीच्या काही गप्पा आहेत की नाही, कुठं कोणाचं पारडं जड आहे, कोणाचं खाली आलंय, कोणाचं वर गेलंय, हां इकडे कोण येणार आहे, तिकडून कोण येणार आहे, कोण पडणार आहे, यावर आज नाही बोलणार मी आपल्याशी. मी महाराष्ट्रावर बोलणार आहे, महाराष्ट्राच्या गंभीर प्रश्नांवर बोलणार आहे की ज्या प्रश्नाकडं तुमचंही लक्ष असलं पाहिजे. प्रत्येक देशामध्ये त्या देशाचा नागरिक हा सजग आणि जबाबदार असला पाहिजे. महाराष्ट्रातला प्रत्येक नागरिक सुद्धा सजग आणि जबाबदार असला पाहिजे आणि तुम्हाला सजग करण्यासाठी मी बोलतोय. मी कोणाची बाजू घेऊन बोलणार नाही, कुणालाही एकाला दोष देणार नाही. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, देशाचं सोडा, आपण आपल्या राज्याचं बोलूया. लोकसभेची निवडणूक सुरू आहे. महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. पहिल्या टप्प्यातला तर मतदानही झालंय, दुसरा टप्पा आता उद्या सव्वीसला आहे. आणि या लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये महाराष्ट्रामधले राजकारणामध्ये एकमेकांच्या विरोधात असणारे राजकीय पक्ष आणि राजकीय पुढारी आणि राजकीय नेते महाराष्ट्राच्या प्रश्नावर बोलत नाही. ऐकलंय कोणी महाराष्ट्राच्या विकासावर एखाद्या प्रश्नाने आपली, एखाद्या पक्षाने आपली भूमिका मांडलेली की मला महाराष्ट्र असा घडवायचा आहे, मला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी असं करायचं आहे किंवा राज्याच्या प्रगतीसाठी माझं हे व्हिजन आहे, बोललं कोणी? उद्धव ठाकरेंची शिवसेना बोलली, एकनाथ शिंदेंची शिवसेना बोलली, शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बोलला, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस बोलली, devendrafadnaviसांचा भाजपा बोलला, वंचित बहुजन आघाडीचे आंबेडकर बोलले, nanapatoleची काँग्रेस बोलली, का राज ठाकरेंचा मनसे बोलला? अहो कुणी बोललं का? महाराष्ट्राच्या प्रश्नावर बोललं का?
अरे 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 अरे, तुम्ही म्हणाल खरंच नाही बोलला जोर कुणी? आणि महाराष्ट्राच्या प्रश्नावर हे राज्यकर्ते बोलत नसतील, हे राजकीय पक्ष बोलत नसतील, तर बोलायचं कुणी? आणि महाराष्ट्राच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये जर राजकारणात मंथन होत नसेल तर या राज्याचं काय करायचंय? या राज्याचा विकास कसा होणार आहे? झाला गेल्या पाच वर्षात या राज्यात काही विकास? हं? अगदी उद्धव ठाकरेंचं सरकार असताना कोविडमध्ये, कोविडच्या निमित्तामध्ये गेलं आणि आत्ताचं सध्या महायुतीचं सरकार हे केवळ आणि केवळ गोंधळात गेले मित्रांनो. असं हे सरकार पाच वर्ष महाराष्ट्राच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या प्रश्नासाठी या राज्यात काही घडलं नाही. निदान निवडणुकीत तरी काही महाराष्ट्राच्या प्रश्नावर चर्चा होईल असं आपल्याला वाटत होतं, पण असं घडलं नाही घडलं. अहो किती प्रश्न आहेत महाराष्ट्रात. नुकताच एक ताजा प्रश्न आहे अवकाळी. अवकाळीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय, इतकं प्रचंड की या सरकारकडे पाहणी करायला सुद्धा वेळ नाही. हजारो हेक्टर जमिनीवरचं फळबागा उद्ध्वस्त झाल्या. मेला हो शेतकरी, ज्याच्या आंब्याच्या बागा होत्या, डाळिंबाच्या बागा होत्या, द्राक्षाच्या बागा होत्या, टरबुजाच्या बागा होत्या, सगळे शेतकरी उद्ध्वस्त झालेत. ज्यांची ज्वारी उभी होती तेही उद्ध्वस्त झाले. यांच्याकडे बघायला कोणाला वेळ आहे का? नाही. महाराष्ट्रातल्या प्रश्नांची चर्चा होत नाही असं मी सातत्याने आणि पोटतिडकीने म्हणतोय. हे प्रश्न काय आहे? अतिवृष्टी आहे, महागाई आहे, बेरोजगारी आहे, स्पर्धा परीक्षेतला घोटाळा आहे, आरक्षण आंदोलनाने दुभंगलेला समाज आहे, उद्योगाला लागलेली घरघर आहे, नवीन गुंतवणूक महाराष्ट्रात न येणं ही एक चिंता आहे, सोयाबीन कांद्याचे पडलेले भाव, त्यामुळे मोडलेला शेतकरी हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा जो न मिळणारा विमा आहे हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. परंतु एकही राजकीय पुढारी या प्रश्नांवर बोलत नाही. महाराष्ट्राच्या समोर महाराष्ट्राच्या विकासाचं विजन ठेवलं जात नाही, डॉक्युमेंट ठेवलं जात नाही की आम्ही आता भविष्यामध्ये महाराष्ट्र असा घेऊन जाणार आहोत. काय बोलतात ही नेते मंडळी व्यासपीठावरून? गद्दार, खोके, बोके, भ्रष्ट, ईडी, शिडी यांना आत घालू, त्यांना बाहेर काढू, बघून घेऊ, आता दाखवतो. काय भाषा ही अशी, तो तसा.
कसली कसली भाषा आहे. आणि केवळ आणि केवळ अशाच पद्धतीचा प्रचार लोकसभेच्या निवडणुकीमध्ये होतोय आणि महाराष्ट्र मात्र वेड्यासारखा या सगळ्या गोष्टीकडे पाहतोय. किती वाईट दिवस आलेत बघा महाराष्ट्रावर. महाराष्ट्राचं कसलं मोठं वैभव आहे, कसली मोठी समृद्ध भूमी आहे महाराष्ट्राची, वैचारिक भूमी आहे. इथे किती महत्वाचे विचारमंथन घडलं पाहिजे. संपूर्ण देशाला वळण देण्याची ताकद आणि क्षमता असलेलं हे राज्य आज मात्र घेणं ना देणं आणि कंदील लावून येणं अशा आशयानं वागत आहे. आणि एकीकडे राज्यकर्त्याला चिंता नाही, राजकीय पक्षांना चिंता नाही, राजकारणात काम करणाऱ्या पुढाऱ्यांना चिंता नाही, तर दुसरीकडे जनतेलाही चिंता नाही. जनताही उभा टाकून एखाद्याच्या कार्यक्रमामध्ये, एखाद्या सभेमध्ये उभं टाकून असं म्हणत नाही की राज्याच्या विकासावर बोला, जिल्ह्याच्या विकासावर बोला, तालुक्याच्या विकासावर बोला, तुमचे हेवे दावे बंद करा, तुमच्या ह्या ज्या राजकारणातल्या स्पर्धा आहेत त्या बंद करा, तुम्ही त्या सत्तेसाठी हे सगळं करताय हे बंद करा आणि जनतेसाठी, राज्याच्या विकासासाठी काय करायचंय हे सांगा. असं आपणही म्हणत नाही. आपल्याला तर काय हो, घेणं ना देणं आणि कंदील लावून येणं हीच आपली अवस्था आहे. आपल्या पदरात काही पडतंय का? आपला स्वार्थ कुठं साध्य केला जाऊ शकतो का? आपलं हित कुठं काही होतंय का? एवढाच विचार आपण करतोय. अहो बघा, त्या दक्षिणेतल्या राज्याची प्रगती बघा, केरळ बघा, तमिळनाडू बघा, आंध्रा बघा, तेलंगणा बघा, कर्नाटक बघा. हे चार पाच राज्य अगदी प्रगतीच्या दिशेने सुसाट आहेत. या राज्यामध्ये अशी घाणेरडी चर्चा होत नाही. राजकारण राजकारणाच्या पातळीवर केलं जातं, परंतु महाराष्ट्रामध्ये सध्या जो गोंधळ सुरू आहे हा गोंधळ अतिशय चिंताजनक आहे, या राज्याच्या हिताचा नाही. आणि दुर्दैव हे राज्याचं हे आहे की जसे राज्यकर्ते राज्याचा विचार करत नाहीत तसे या राज्यातली मतदार आणि जनता सुद्धा या राज्याच्या हिताचा विचार करत नाही. काय करायचंय जनतेला? घेणं ना देणं, कंदील लावून येणं. आणि राज्यकर्त्याचं असंच, त्यांना तर काय करायचंय राज्यावरून? त्यांना त्यांचं हित पाहायचंय, त्यांना सत्ता हवी आहे, त्यांचे कारखाने चालवायचे आहेत, त्यांना पॅकेजेस पाहिजे आहेत, त्यांचं कल्याण करायचंय. जनतेहून काय त्यांचं काही घोडा अडलाय का? अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये झाली आहे. आणि लोकशाहीमध्ये निवडणुका हा लोकशाहीचा उत्सव असतो आणि या उत्सवात वैचारिक मंथन घडलं पाहिजे, राज्याच्या प्रगतीला एक नवा दृष्टिकोन मिळाला पाहिजे, एक नवी दिशा मिळाली पाहिजे अशी अपेक्षा असते. परंतु मित्रांनो, महाराष्ट्रात असं काही घडत नाही, हे अत्यंत दुर्दैव आहे. स्वातंत्र्यानंतरच्या काळात ही पहिलीच लोकसभा निवडणूक अशी आहे की ज्या निवडणुकीमध्ये राज्याच्या हिताचा विचार केला जात नाही. एक युक्ती युक्तिवाद तुम्ही इथं कराल, अहो ही लोकसभेची निवडणूक आहे, राज्याचा विचार कसा करायचा, देशाचा विचार करू. आणि देशाचा विचार आहे, तुम्ही राज्याच्या विकासापासूनच देशाच्या विकासाकडे जाल ना. गावच्या विकासाची चर्चा नाही, जिल्ह्याच्या विकासाची चर्चा नाही, राज्याच्या विकासाची चर्चा नाही आणि थेट देशाच्या विकासाची चर्चा, असं कसं घडू शकतं? देशाचा विकास तेव्हा शक्य आहे जेव्हा राज्य विकासाकडे जातील. राज्याचा विकास तेव्हा शक्य आहे जेव्हा जिल्हे विकासाच्या दृष्टीने पुढे मार्गक्रमण करतील. हे सूत्र आपण उलट का फिरवताय? ही चक्र उलटी का फिरवताय? संपूर्ण देशाच्या विकासाची जबाबदारी कुण्या एका पक्षावर, कुण्या एका नेत्यावर सोपवून तुम्ही निर्धास्त राहताय, भंडाऱ्याचं जेवण जेवायला मोकळे होताय. असं करून चालणार नाही. ही लोकशाही आहे, प्रत्येकाची जबाबदारी आहे. राज्यांची सर्वात जास्त जबाबदारी आहे, राज्यातल्या नेत्यांची सर्वात जास्त जबाबदारी आहे. म्हणून महाराष्ट्राच्या या निवडणुकामध्ये निदान उरलेल्या चार टप्प्यात तरी विकासावर चर्चा घडली पाहिजे, विकासाच्या मुद्द्यांवर सर्वांनी बोललं पाहिजे. सत्ताधाऱ्याने आपले आपण काय विकास केला हे सांगितलं पाहिजे, तर विरोधकांनी आम्ही त्यांच्यापेक्षा अधिक काय करणार आहोत हे लोकांच्या समोर ठेवलं पाहिजे. परंतु असं काहीही कुठल्याही सभेमध्ये ऐकायला मिळत नाही. कोणाची भाषणं ऐका, यूट्यूबवर ऐका, टी व्हीवर ऐका किंवा प्रत्यक्ष हजर राहून ऐका, त्या कोणाच्याही भाषणामध्ये विकासाचा मुद्दा चर्चेला जात नाही आणि पुढे येतच नाही. काय होतं, टिंगल, टवाळ्या, हशा, टाळ्या, हा गद्दार, तो चोर, याला मध्ये घालो, त्याला मध्ये घालो, याने एवढे खाल्ले, त्याने तेवढे खाल्ले, अशा पद्धतीची चर्चा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये होते मित्रांनो. आणि ही अत्यंत धोकादायक गोष्ट आहे. लोकशाहीसाठीच नव्हे तर राज्याच्या हिताची ही गोष्ट नाही. राज्याच्या हितासाठी काही वेगळं हवंय आणि ते हवंय या राज्याच्या प्रगतीला गती देणारा विचार. अरे विचारच तुम्ही मांडत नसाल तर राज्याला तुम्ही काय गती देऊ शकणार आहात? अशा प्रकारची गंभीर परिस्थिती, चिंताजनक परिस्थिती, प्रत्येक नागरिकाने काळजी करावी अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राला मतदानाला जायचंय. प्रत्येक नागरिकाने आपल्या घरून मतदानाला जात असताना या राज्याच्या हितासाठी मतदान करावं, या राज्याच्या प्रगतीसाठी मतदान करावं, या राज्याच्या सौख्य आणि समृद्धीसाठी मतदान करावं, असं आवाहन करायला सुद्धा आता कोणी पुढे येत नाही. हे खूप मोठं या राज्याचं दुर्दैव आहे. हा महाराष्ट्र, आपला समृद्ध महाराष्ट्र, हा कणकर महाराष्ट्र, हा दगडाचा देश असलेला महाराष्ट्र, हा अत्यंत संतांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेला महाराष्ट्र नेमका कुठे चाललाय ही काळजी करणारी गोष्ट आहे. आणि म्हणून उद्याच्या निवडणुकीमध्ये तुम्ही मतदार, महाराष्ट्राचे तुम्ही सर्वजण मतदार, कुण्याही विचाराचे असा, कुण्याही पक्षाचे असा, कुण्याही जातीचे असा, राज्याच्या हितासाठी मतदान करा. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.